सुरेश खत्री. आज मी उमेदवार आहे सुजाता सुनील पालांडे, भारतीय जनता पार्टी, सर्वसाधारण गट क मधून. इलेक्शनच्या संपायला 20 मिनिटं राहिलेली असताना योगेश बहल या माणसाचे कार्यकर्ते रवींद्र खत्री, सुरेश खत्री, हरप्रीत सिंग आणि मनीष वोरा आणि बेळगावकर पलीकडच्या साईडला उभे होते. हे तिघ जण अगोदर घरात घुसले. घरात घुसून माझी आई झोपली होती, माझ्या आईला शिव्या घातल्यात, माझ्या भावाला शिव्या घातल्यात. नंतर ह्यांचा कॉर्पोरेशनचा फ्लाईंग स्क्वॉडचा माणूस माझ्या घरामध्ये आलाय. ही मिली बघत आहे. फ्लाईंग स्क्वॉडच्या ऑफिसरला योगेश बहलकडून पैसे पोचलेत. माझ्या महाराष्ट्रीयन मराठी बांधवांना माझी विनंती आहे, एक दोन नेपाळी, एक पंजाबी माझ्या घरात घुसलाय. मी सगळ्यांना विनंती करते, आम्ही मराठी लोक जास्ती चांगल्या पद्धतीने जगतो आणि चांगल्या पद्धतीने राहतो, पण ह्या पद्धतीने ही हुकुमशाही जी चालली आहे, इलेक्शनमध्ये सुद्धा ही हुकुमशाही चालली. आम्ही विचार केला सगळी माणसं सगळी सारखी, पण ही नालायक माणसं आहेत. पण या नालायक माणसाने माझ्या घरामध्ये घुसून माझ्या आईला, झोपलेल्या आईला शिव्या घातल्या आहेत, माझ्या भावाला शिव्या घातल्या आहेत, माझे भाचे होते दोन, त्यांना शिव्या घातल्यात. यांचा अधिकार काय? हा पहिली गोष्ट. दोन, त्यांच्यानंतर फ्लाईंग स्क्वॉड कॉर्पोरेशनचा माणूस येतोच कसा? म्हणजे हे सेटलमेंट आहे. जर अर्ध्या तासाच्या आत हरप्रीत, सुनील बेळगावकर, मनीष वोरा, खत्री, सुरेश खत्री आणि रवी खत्री यांना जर अटक झाली नाही तर ही सुजाता पालांडे ह्या पोलीस स्टेशनच्या समोर आत्मदहन करेल आणि ह्याला जबाबदार योगेश बहल, पोलीस कर्मचारी आणि फ्लाईंग स्क्वॉडचा आलेला अधिकारी आणि कॉर्पोरेशन राहील. माझ्या तमाम प्रभाग क्रमांक 20च्या नागरिकांना सांगते की आता तरी जागे व्हा, या गोष्टीला तुम्ही विचार करा. आज माझ्या घरात झालंय, उद्या तुमच्या घरात सुद्धा होईल. मला साथ द्या. आज मी पोलीस चौकीच्या इथे बसली आहे. माझ्या नागरिक प्रभाग क्रमांक 20चे माझ्या बरोबर आलेच पाहिजेत पोलीस चौकीमध्ये. जर नाही आलेत तर मला वाटतं तुम्ही सुद्धा त्यांना सामील व्हाल अशी आपण शंका बाळगू शकतो. जर काही माझ्या घरातल्यांना झालं, याला जबाबदार योगेश बहल आहे. 15 ते 20 दिवस आम्ही त्याची हुकुमशाही, दडपशाही आम्ही सहन करतोय. मी एकटीच नाही, माझ्याबरोबर माझी सहकारी सुलक्षणा पण आहे, तिने सुद्धा ह्याच पद्धतीची हुकुमशाही, दडपशाही इथे सहन केली आहे. माझ्या पॅनलचा सतीश नागरगोजे असेल, माझ्या पॅनलचा संदीप बागडे असेल, माझ्या पॅनलची रश्मी लांडे असेल, यांना सुद्धा यांनी धमकावलंय. आम्ही या धमक्यांना बळी पडलो नाही म्हणून त्यांना 15 मिनिटामध्ये, 20 मिनिटामध्ये त्यांना बोगस वोटिंग करायची होती आणि ती बोगस वोटिंग करायची होती म्हणून त्यांनी हा खेळ रचलाय. तर हा खेळ जो रचलेला आहे, या खेळाला मी आज निवडणूक आचारसंहितेला
एक मिनिट, एक मिनिट हो, एक मिनिट. त्यांना कळलंय ते हारणार आहे म्हणून त्यांनी असलं घाणेरडं राजकारण चालू केलेलं आहे.
उद्या निकाल लागल्यानंतर जर काही बरं वाईट तुकाराम नगरमध्ये झालं, त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन असेल याची आत्ताच सांगतोय. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आज जे काय झालंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, लगेच ताबडतोब गुन्हे दाखल करावे.
हां,
आपली काय मागणी आहे?
संत तुकाराम नगरच्या राजकारणामध्ये इतका घाणेरडा आणि वाईट प्रकार व्हावा हे दुर्दैव आहे. जे जे दोषी आहेत त्या दोषीवर योग्य कारवाई करून त्यांना ताबडतोब अटक करावी अशी आमची भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्यात लक्ष घालून जी आता टीम आली होती इथं चेकिंगला, जे पोलीस कॉन्स्टेबल होते, जे निवडणूक विभागाचे अधिकारी होते, त्या सगळ्यांना ताबडतोब चौकशीसाठी घेऊन चौकशी लीट करण्यात यावी.
मी हळदी कुंकाचं वाण हा आमच्या महिलांचा खूप मानाचा आणि सन्मानाचा विषय असतो. मी हळदी कुंकाचं वाण आम्ही दरवर्षी करतो. मी हळदी कुंकाचं वाण दिलं होतं, माझ्या प्रत्येक महिलेपर्यंत पोचलं होतं. हे माझं हळदी कुंकाचं वाण आहे. हे हळदी कुंकाच्या वाणावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय. त्यांनी माझ्या महिला संस्कृतीचा, माझ्या संस्कृतीचा या योगेश बहलने अपमान केलेला आहे. त्यांनी माझं पर्सनल वॉर्डरोब ओपन केलंय लेडीज कॉन्स्टेबल नसताना. याची दखल घेतली पाहिजे. जर अर्ध्या तासामध्ये ह्या सगळ्यांना अटक झाली नाही तर मी संत तुकाराम नगरच्या समोर आत्मदहन करेल, हा इशारा देते. Yogesh Behl, Yogesh Behl, Yogesh Behl, Rashtrawadi Congress party, Rashtrawadi Congress party.
उमेदवार त्यांच्या
चला पोलीस स्टेशनला चला, ते चला.
एक मिनिट, हे घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्ही काय?
खरं तर लाजीरवाणा प्रकार आहे. तुम्ही 40 वर्ष या शहरात राजकारण करताय आणि तुमच्याकडे महिला तुमच्या प्रतिस्पर्धी आहेत म्हणून तुम्हाला जी भीती बाळगली आहे तुम्ही आणि त्यामुळे तुम्ही हा नैराश्य पत्कारले तुम्ही आणि म्हणून तुमचे कार्यकर्ते इथे आलेत. सांगण्याचा एक प्रकार, यांचाच कार्यकर्ता सुनील बेळगावकर हा त्यांचा घरगडी आहे का महापालिकेचा कर्मचारी हे आम्हाला अजून समजलेलं नाही. काल सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे पैसे वाटपाचा कार्यक्रम राजेरोसपणे त्याच्या गाडीतून करत होता. त्याच्यावर ऑब्जेक्शन आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलं तर त्यांना दमदाटी केली, त्यांना मारायचा प्रकार केला. तिथे आमचे काही कार्यकर्ते गेल्यानंतर त्यांच्या नावाने चुकीच्या पद्धतीने कंप्लेंट देण्याचा प्रकार केलाय. आतापर्यंत प्रत्येक जनता ही या हुकुमशाहीला बळी पडलेली आहे, परंतु इथून पुढे जनतेला सुद्धा कळायला लागलेलं आहे की कोणत्या प्रकारचं चुकीचं आणि घाणेरडं राजकारण या संत तुकाराम नगरमध्ये केवळ आणि केवळ एकच व्यक्ती करतीये आणि त्या व्यक्तीमुळे आज सगळी जनता ही वेठीस धरली गेलेली आहे. आज एका महिलेच्या घरात ती उमेदवार असताना त्यांच्या घरात कुणी नसेल हे एवढं सोपं असताना सुद्धा तुम्ही घरात कुठल्या नैतिक अधिकारावर तुम्ही शिरलात? हे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना माहीत नाही या उमेदवार आहेत, त्यांनी कोणती परवानगी घेऊन त्यांच्या घरामध्ये शिरून तुम्हाला कपाटं उघडण्याचा अधिकार कोणी दिला? एक महिलेचं कपाट उघडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत आणि याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सबंध सर्व महिला भगिनी या आमच्या महिला भगिनीच्या पाठीशी उभे आहोत आणि या प्रकाराला जोपर्यंत वाचा फुटत नाही आम्ही तिथून उठणार नाही.
चला पोलीस स्टेशनच्या समोर चला, चला पोलीस स्टेशन चला.